नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र तायडे आणि तुम्ही पाहताय आपलं AGRO ATM Marathi channel. तर आज आपण कापूस पिकाची वाढ नियंत्रणात आणण्यासाठी आणि झाडांची चांगली ग्रोथ होण्यासाठी कुठली फवारणी घ्यायची, त्याचबरोबर थ्रिप्स, मावा, तुडतुडे, आळी नियंत्रण याच्यासाठी त्याच्यासोबतच कुठली फवारणी घ्यायची याविषयी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आता वाढ नियंत्रणासाठी आपण हे टाबोली घेतलेलं आहे. तर हे टाबोली हे आपल्याला 4 लिटर पाण्याला 1 मिली, जे 20 लिटरच्या पंपाला आपल्याला 5 ते 6 ml हे वापरायचं आहे. हे वाढ नियंत्रणासाठी एकदम बेस्ट औषध आहे. आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात करीत नाही, ते हे आपल्या अनुभवाचं औषध आहे. आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न असतो नेहमीच. आता हे 20 लिटरच्या पंपाला 5 ते 6 ml हे आपल्याला वापरायचं आहे. त्याच्यानंतर हे जैविक किसान चमक आहे. तर याचा उपयोग याच्यासाठी होतो की झाडाची चांगली डेव्हलपमेंट, झाड डेव्हलप होतं आणि चांगल्या प्रकारचा झाडाला आकार येतो. हे एक जैविक औषध आहे. तर हे झाडाच्या वनस्पतीपासून, वनस्पतीच्या हे एक वनस्पती कंपोस्ट आहे, त्यापासून बनलेलं आहे. याचाही रिझल्ट खूप छान आहे, एक नंबर आहे. आपण हे रेग्युलर दरवर्षी वापरतो, आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही. त्याच्यानंतर आता वातावरणानुसार हे सरपंच आहे, तर हे आळी, थ्रिप्स, मावा सगळ्याच प्रकारचं नियंत्रण हे सरपंच जवळपास करतं. थ्रिप्स आणि तुडतुडे, मावा याचं पण नियंत्रण हे चांगल्या प्रकारे हे सरपंच करतं. हे पण औषध एक चांगलं आहे. आणि याच्यासोबत एक आपण बुरशीनाशक घेतलेलं आहे M45. कुठलंही घेतलं तर काही अडचण नाही. दरवेळेस प्रत्येक फवारणीला आपल्याला बुरशीनाशक हे बदलून घ्यायचं आहे. तर हे चारही मिळून आपण ही फवारणी घेत आहोत. तर याचा लवकरच आपण रिझल्ट व्हिडिओ पण दाखवू तुम्हाला. याचा रिझल्ट खूप छान आहे. आपण रेग्युलर हे औषध वापरतो. याच्यावरती सविस्तर व्हिडिओ आणखी आपण बनवूच आणि याचा रिझल्ट व्हिडिओ पण आपण लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत नमस्कार.